आपल्या इकडं एक फार्मसी मुलीचे पालक आलेले आहे आणि तिच्या बाबतीत सविस्तर माहिती ते देतील आणि त्यांची अपेक्षा काय आहे तेही आपणा सर्वांना सांगतील.
माझी मुलगी आहे दीपाली कैलास मोठे. तिचं शिक्षण बी फार्मसी झालेलं आहे. मूळ गाव आमचं खामखेडा, संभाजीनगर तालुका. आणि मुलगा आहे 2 नंबरचा, त्याचं इंजिनिअरिंग चालू आहे थर्ड इयर. राहायला येईन 11 हडको, डीमार्ट समोर. आणि माझ्या मुलीची अपेक्षा आहे बा, बिझनेसवाला चालेल, बी फार्मसी चालेल किंवा गव्हर्नमेंट सर्वंट, IT company चालेल, असं काही नाही. चारी आपल्या 4 एकर कोणतं चांगलं स्थळ भेटलं चालेल. 2 ते 4 एकर जमीन पाहिजे, मुलगा सेटल पाहिजे आणि मुलगा निर्व्यसनी पाहिजे, माणसं चांगली पाहिजे, सांभाळून घेणारे. या पद्धतीचं आपल्याला माणसं स्थळ पाहिजे.
तुम्ही काय करतात?
माझी दुकान आहे, कार एक्सेसरीज.
असं का? बरं बरं. शहरात राहणारा पाहिजे फक्त?
शहरात चालेल आपल्याला, पुणा, नाशिक, नगर या साईड बी चालत, काही प्रॉब्लेम.
बरं. सांगली, सातारा, कोल्हापूर?
नाही, एवढं लांब नको.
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 बरं बरं. हां, काय अडचण नाही. म्हणजे नगर, नाशिक, पुणा, औरंगाबाद, जालना या भागातील आणि जिल्ह्याच्या ठिकाणी राहणारा इंजिनियर, नोकरीवाला, व्यावसायिक असा मुलगा यांना चालतो.
हां.
मुलीचं शिक्षण फार्मसी झालेलं आहे आणि मुलगी दिसायला रंगानं रंगानं गोरी आहे.
हां, छान आहे. हो.
हां.
बरोबर.
म्हणजे वडील जरी सावळे असेल तर वडिलावर मुलगी, नाही तर मग प्रत्यक्ष पाहताना प्रत्येकाला वाटतं बाबा मग मुलीचे वडील सावळे आहे, मग मुलगी कशी असेल?
मुलगी चांगली आहे.
तर मुलगी वडिलापेक्षा गोरी आहे, आईवर मुलगी. हां, आता अशी सुंदर समजदार मुलगी आहे, फॅमिली चांगली आहे आणि व्यवस्थित लग्नकार्यसुद्धा ते करून देणार आहे. कारण एकुलती एक कन्या म्हणल्यावर हौस असते पालकाला. हां, अपेक्षापेक्षा छान असं लग्न करून देणार आहे. फक्त मुलगा तसं समजदार, निर्व्यसनी मिळावा ही त्यांची अपेक्षा आहे. अधिक माहितीसाठी 9403414087 हा माझा संपर्क नंबर आहे. ज्यांना त्यांची प्रोफाईल योग्य वाटली त्यांनी माझ्याशी संपर्क करावा आणि आपले पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आपणास दररोज नवनवीन व्हिडिओद्वारे आपल्याला योग्य अशी माहिती मिळते. आणि ज्यांना ही माहिती योग्य वाटली त्यांना त्यांचा पूर्णपणे फोटो, बायोडाटा तर मिळेलच मिळेल, प्रत्यक्ष भेटगाठ करूनसुद्धा देत असतो. मी स्वतः मुलाच्या घरी, मुलीच्या घरी जातो, येतो, बघतो, मध्यस्थी करतो. एवढी सर्व्हिस आम्ही या यूट्यूब चॅनलद्वारे सर्वांना फ्री आहे, म्हणून कुठल्याही प्रकारची फी नाही, मोफत सुविधा आहे. त्यासाठी फक्त तुम्हाला काय करायचं आहे, सबस्क्राईबचं बटन दाबायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. आपण ही सेवा मोफत घ्या आणि आपल्या मित्रमंडळीलाही ती सेवा द्या. आणि कमेंट करताना विनंती आहे, एखाद्या मुलीच्या पालकांनी किंवा मुलींनी कोणी जर आपल्या अपेक्षा किंवा काही माहिती दिली तर आपल्यालाही बहीण आहे अशा पद्धतीनं आपण कमेंट करताना चुकीची अशी कमेंट करू नका. कारण जे काही नको ते शब्द कमेंटमध्ये जर करतात तर त्यांची ती योग्यता दिसून येते. आपली लायकी काय आहे ही त्या कमेंटच्या माध्यमातून सर्वांना दिसते. म्हणून कळकळीची विनंती आहे, मी तर काही रुपया घेत नाही आणि सर्व पालक जे येतात एक चांगलं स्थळ भेटावा अशा अपेक्षेनं ते आपली माहिती देतात. म्हणून ज्यांना जर काही करावंसं वाटलं तर चांगली कमेंट अवश्य करा आणि जर काही चुकीचं वाटलं तर त्यांनी संपर्क करा, आमच्याशी करा संपर्कावर, फोनवर बोला. हे चुकीचं आहे, हे त्यांच्या ज्या अपेक्षा आहे जास्त वाटतात किंवा त्यांची जी आहे कोणाच्या बाबतीत सांगायचं म्हणजे असं फोनवर संपर्क करा. पण यूट्यूब चॅनल हे सार्वजनिक सर्व पाहणारे असतात, तर आपण आपल्याला बहीण आहे, भाऊ आहे आणि आपल्याला परिवार आहे, तर आपला हातून चुकीची कमेंट कोणाबाबतीत चुकीचा शब्द निघू नये म्हणून कळकळीची सर्वांना विनंती आहे. कुठल्याही गोष्टी कमेंट करताना विचारपूर्वक करा, आपली बहीण समजूनच अशी कमेंट करा. आणि मुलाच्या बाबतीत बी एखाद्या मुलांनी जर खूप अपेक्षा ठेवल्या तर आता तो त्याचा प्रश्न आहे, त्याला काय पाहिजे काय नाही. तर आपल्याला योग्य वाटलं तर आपण पुढं जा आणि नाही योग्य वाटलं तर आपण थांबून घ्या. आपण कोणी आपल्याला आग्रह करत नाही का तुम्ही आमच्या घरी येऊन आम्हाला अशी मुलगी द्याच किंवा असा मुलगा द्याच. तर म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे, आपल्याला तर काही त्रास नाही, आपल्याला योग्य वाटलं तर पुढं जायचं, नाही योग्य वाटलं तर थांबून घ्यायचं. पण चुकीची कमेंट करून जे प्रोफाईल सांगणारे असतात त्यांचा उत्साह कमी करू नका. ही सेवा सर्वांनापर्यंत पोहोचली पाहिजे आणि अगदी मोफत सेवा आहे, तर मोफत सेवेचा विचारविनिमय करून तुम्ही कमेंट करा, एवढी सर्वांना कळकळीची विनंती आहे. बाकी सरांची प्रोफाईल छान आहे, ज्यांना त्यांची प्रोफाईल चालते त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. माझा मोबाईल नंबर आहे 9403414087.